हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर उद्या पिऊ सिद्धीची शाळा आहे, तर मी आलेली आहे गावामध्ये पिऊ सिद्धीला पुस्तकं, पेन पेन्सिल वगैरे घ्यायला. तिथे बघू शकता पूर्ण दुकानात सजलेलं आहे. इथं बघू शकता पावसाळा आहे, त्यामुळे छत्री, रेनकोट, पाण्याच्या बाटल्या, दप्तरं, वह्या, पुस्तकं वगैरे सगळं सजलेलं आहे. कारण की हे दुकान होलसेलमध्ये आहे गावामध्ये. आमच्या गावामध्ये पहिली ते बारावीपर्यंत शाळा आहे, त्यामुळे शाळा जवळच आहे. तर आज सुट्टी होती शाळेला, त्यामुळे मग मी आलेले होते, कारण की ते मी सिद्धीसाठी दप्तर घेतलेलं आहे. पिहूला काय दप्तर घेतलेलं नाही, तिथं घरी आले आहे. त्यानंतर मी इथे डब्यासाठी इथे लगेच वाटणी झाली पिहू सिद्धीची. पिहूला दप्तर होतं, पण सिद्धीचं दप्तर बघून तिलाही रडायला आलं, मला पण दप्तर पाहिजे नव्हतं. आधी तिने चिठ्ठी करून दिली होती, त्यामध्ये एक दप्तर, दोन पेन्सिली, पेन्सिलचं बॉक्स वगैरे असं लिहिलेलं होतं. त्यामुळे ती नको म्हणली, पहिलं दप्तर चांगलं आहे, पण तरी पण तिला बघून रडायला आलं. मग शेवटी तिला पण आणावं लागलं मला दप्तर. त्यानंतर घरी आल्यानंतर मी शेणकूर केला, झाडून काढलं वगैरे, गायांना कुटी टाकली. तर बाहेरचं काम आवरलं की मग घरातली दुटी चालू होते, कारण की पिऊ सिद्धी असतात घरी, त्यामुळे मग संध्याकाळचा चहा वगैरे आम्हाला लवकर लागतो आणि स्वयंपाक पण लवकर करून घेत असते, कारण दूध काढायला पण लागत असतं. त्यामुळे दुधाचा आणि स्वयंपाकाचा टाईम एकच, सात वाजता दूध काढावं लागतं. सातच्या नंतर मग स्वयंपाक केव्हा व्हायचा दूध काढून झाल्यानंतर, कारण दूध काढायला एक तास लागतो, त्यामुळे मग स्वयंपाक लवकर करावा लागतो. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर आता मी चहा ठेवलेला सगळ्यांसाठी. चहा ठेवला की मी लगेच पिऊ सिद्धीसाठी दूध काढून घेत असते. त्यांची गल्लासं, त्यांनी दुपारी दूध पिलं होतं, त्यामुळे वाटीमध्ये दूध काढून घेतलं. त्यांना त्यांच्यासाठी गल्लासं आहे, वाटीमध्ये दोघींसाठी दूध काढून घेतलं. त्यानंतर मग लगेच दूध तापायला ठेवलं. चहा उकळतो तोपर्यंत माझी स्वयंपाकाची सुद्धा तयारी लगेच असते. चहा उकळायला ठेवला, दूध शेगडीवरती तापायला ठेवलं. तर गवारीची शेंगा दुपारीच निसून ठेवल्या होत्या, त्या करायच्या होत्या, त्यामुळे मग धुवून पाण्यामध्ये ठेवायला घेतल्या. तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती मी लगेच शेंगदाणं भाजायला घेतलं, लसूण, मिरच्या वगैरे जे वाटणं असतं ते काढून घेतलं. तर चहामध्ये आलं टाकायलाच विसरले होते, तर आता मी आलं टाकीत आहे. चहा काय तोपर्यंत उकळला नव्हता. तर माझी अशी तयारी असते स्वयंपाक करताना. चहा उकळस तोपर्यंत माझं निम्मी कालवणाची तयारी होत असते भाजी. तर इथे बघू शकता मी पिऊसाठी आम्ही सगळे मिळून चहा पित असतो एकत्र. तोपर्यंत माझी इथं मिरच्या लसूण काढून ठेवलेलं आहे, गवारच्या शेंगा पाण्यामध्ये ठेवलेले आहे. तर आता मी चहा पिऊन मग नंतर भाजी करून करणार आहे गवारीची. तर गवारीची भाजी मी कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने करीत असते. तर चहा पिऊन झाला मी लगेच भांडी गोळा करून आणली आणि तेवढी घासून काढली. थोडासा वेळ लागतो पण पटकन काम होतं. जास्त जर भांडी पडली तर कंटाळा येतो भांडी घासायचा स्वयंपाकासुद्धा. त्यामुळे मी चहाची भांडी लगेच धुवून आणली, लगेच शेंगदाणं भाजायला घेतलं. शेंगदाणं भाजून घेतलं आणि त्याच कढईमध्ये मी मिरच्या आणि लसूण वाटून घेतलेलं आहे.
तोपर्यंत.
इथे बघू शकता मी शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे.
तर त्या कढई गरममध्ये मी मिरच्या आणि लसूण पण भाजून घेतलेला आहे, कारण की जो हिरव्या मिरच्या उघडीपणा असतो ते निघून जातो, छान भाजी होत असते. तर हे सगळं मी एकत्र वाटून घेणार. मी वाटण तोपर्यंत लाईट होती, मिक्सरचं भांडं मिक्सरवरती ठेवलं, लगेच लाईट गेली, त्यामुळे मग मला पाट्यावरतीच वाटावं लागलं. तर इथे बघू शकता मी नंतर आली लाईट, पाट्या वाटायला गेली तोपर्यंत लाईट आली, नाही तर मला पाट्यावरतीच वाटावं लागलं असतं आज. तर त्यानंतर मी ते कढई ठेवलेली आहे, तर पापड वगैरे तळून घेणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं मी पापड कसे बनवलेले आहे तांदळाचे. तर इथे बघू शकता एवढे असे पापड आहे, जास्त ऊन नसल्यामुळे एवढे का वाळलेले नाही आहे, पण तळून घ्यावा, कारण की पाऊ मी जसं पापड केलं च पाऊस चालू झाला, त्यामुळे ऊनच नाही, ऊन पडतं, आभाळ येतं, वारं सुटतं, त्यामुळे एवढं काय पापड काय वाळलेलं नाही. जेवढं वाळलं तेवढं मी तळून घेणार आहे. वरचं वरचं तळलं आहे तिथे बघू शकता छान फुलत आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ते खूप छान, तिथे मी भाजून घेतलेलं आहे. जास्त वाळलं नाही त्यामुळे जास्त फुलत नाही आहे, पण चवीला अप्रतिम आहे, छान लागलेलं आहे, घरचं बनवलेलं छान लागतं. तिथे मी सर्व पापड तळून घेणार आहे अशा पद्धतीनेच. तर सगळे पापड तर मी पापड भाजून घेतले. मला त्याच कढईमध्ये गौरीच्या शेंगा टाकायच्या होत्या शिजायला, पण त्यामध्ये जर शेंगा जर राहिल्या तर ते काळ्या पडतात, त्यामुळे मग मी दुसऱ्या कढईमध्ये घेतलं नाही तर त्याच कढईमध्ये मी भाजी वगैरे काही कालवण करायला लागले की मी त्याच कढईमध्ये मी हे करीत असते, भाजी वगैरे तळणीचा पदार्थ तळून घेत असते. मग थोडंसं तेल काढून घ्यायचं आणि पण काही त्यामध्ये केलं नाही. त्यानंतर मी ते दोन चमचे तेल टाकलं, त्यामध्ये जे वाटलेलं शेंगदाणं, मिरच्या, लसूण आहे ते चांगलं परतून घेतलं. त्यानंतर गवारच्या शेंगा टाकल्या, मीठ टाकलं आणि छान असं परतू परतू इथल्या शेंगा आणि त्यामध्ये अवश्य शिजायपुरतं पाणी ओतलं. मी ह्या कोरड्याच करणार आहे, कारण आम्हाला रस चपातीचा बेत बनवायचा आहे, त्यामुळे जास्त पाणी ठेवणार नाही. तर इथे मी शेगडीवरती शिजायला घातलेलं आहे, गॅसवरती परतून मी शेगडीवरती शिजायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं. तर आता पीठ भिजन तोपर्यंत म्हणलं आमरस करून घ्यावा. मी दूध तापून घेतलं, शेंगा करून घेतल्या, पीठ मळून घेतलं, चहाची भांडी घासून आणली. तर माझा झटपट असा स्वयंपाक पटकन होत असतो. लाटणं पोळपट धुवून आणलेलं आहे. तिथे हा मार्बलचा पोळपट ज्यावेळेस आमचं किचनचं काम झालं त्यावेळेस मी काढून घेतलेलं आहे. तिथे मला खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. तर इथे मी आंबे आणून घेतलेले आहेत. तर बघा पिऊ सिद्धी कसे आंबे खायचे आम्हाला.
मी रोज खाणार.
नाही येणार. आंबा बघून कशी माकडं आली आहेत. खेळत बसली होती, बारीक आहे का? हा देते कापून बसते. तिथे मी आता करणार आहे आमरस. पीठ मळून ठेवले, भिजून तो पण पीठ, गवारच्या शेंगा शिजून शेगडीवरती चपात्या करायच्या आहे. तर रस पण फ्रीजला थंड होईल म्हणून रस करून घेते मी.
मला दे फोन.
हम्म, देते एक आंबा तुम्हाला. मस्त काढीन मग मी.
<laughs> पाठ तिला रताळे आगाऊ नुसती. बाहेर छान असा पाऊस चाललेला होता मस्तपैकी. तोपर्यंत मी आमरस बनवून घेतला. ते बघू शकता आता आमरस झालेला आहे, पीठ पण भिजलेलं, चपात्या करून घ्यायच्या आहे. तरी ते आता मी हे फ्रीजमध्ये नेऊन ठेवते. तोपर्यंत गवारीच्या शेंगासुद्धा शिजून झालेली आहे. तर शेंगा कोरड्या केलेल्या आहेत, त्यामध्ये थोडासा रसा ठेवीत असते मी, पण आज शेंग तोंडी लावायच्या होत्या रस चपातीबरोबर, त्यामुळे खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून घेतलेली, उकळायला ठेवलेली आहे. मी कोरडीच बनवणार आहे, जास्त पाणी वगैरे केलेलं नाही आहे. पिऊ सिद्धीला खूप आवडते, त्यामुळे कमी तिखट केलेली आहे मी. ते तेव्हा सगळं आवरून झाले, चपात्या करायच्या आहे. तोपर्यंत सिद्धी कशी रुसलेली आहे, लपून बसलेली आहे, वरती टेरेसवरती गेलेली आहे, कारण तिला मोबाईल खेळायला लागत होता. मोबाईल खेळायला दिला नाही म्हणून ती रुसून बसलेली आहे. आमची खूप हट्टी सिद्धी आहे. तर कशी हे करीत आहे पावसात, व्हिडिओ काढायचा नाही माझा, मोठे नाडत वरती टेरेसवरून नंतर बाहेर गेले, बाहेर पाऊस होता. आमच्या पप्पांनी पुन्हा तिला घरात जा म्हणले, तर ती घरात दिवाणवरती गेली नाही. तिथे बघू शकता तिकडं गेली कोपऱ्यामध्ये, कोपऱ्यामध्ये मुंगळं वगैरे असते, त्यामुळे तिला खाटो बसवलं. तर त्यानंतर मग मी गायींना पाणी पाजायला घेतले. ते बघू शकता कसं पावसामुळे चिडचिड झालेली आहे सगळीकडं. तर वासरांना वगैरे पाणी पाजून घ्यावं तोपर्यंत आत्या चपात्या करतात. तर बघू शकतो इथं कशी लपून बसलेली आहे. तिला मग पोर्च खाली म्हणलं जाऊन बस, मी व्हिडिओ काढायला लागले लगेच मग गाडी खाली लपून बसली, कारण पाऊस चाललेला आहे, सर्दी वगैरे होईल म्हणून.